केंद्र सरकारचे महिला आरक्षण हा निवडणूक जुमला, रोहिणी खडसे. महिलांसाठी भाजप सरकारने जाहीर केलेलं आरक्षण हा एक निवडणुकी जुमला असून कोणतीही तारीख नसलेल्या कोऱ्या चेकप्रमाणे असलेलं आरक्षण लोकसभेच्या निवडणुकीनंतर गायब होईल, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या अध्यक्षा रोहिणीताई खडसे यांनी केली. त्या SANGLI मध्ये पार पडलेल्या महिला मेळाव्यामध्ये बोलत होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीचा मेळावा पार पडला. यावेळी रोहिणीताई खडसे यांनी भाजपच्या केंद्र आणि राज्य सरकारवर हल्लाबोल करत महागाई वाढत असताना यावर सत्ताधारी बोलत नाहीत अशी टीकाही रोहिणी खडसे यांनी केली. तसेच आज सत्तेसाठी सत्तेकडे गेलेले लोक उद्या शरद पवारांची सत्ता आल्यानंतर पुन्हा सत्तेकडे येतील, त्यामुळे पुन्हा गर्दी होईल असं विधान देखील रोहिणी खडसे यांनी केलेलं आहे.
आदरणीय पवार साहेबांनी तुम्हाला स्वतःचं व्यासपीठ दिलं, तुमचं स्वतःला सिद्ध करायचं जे व्यासपीठ दिलंय ना, त्या व्यासपीठावरती उतरून बाहेर पडायची गरज आपल्या माता भगिनींना आहे. तेव्हाच आपण महिलांना जो अपेक्षित बदल आहे ना तो करू शकतो. सहज दिलंय का हो? म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रातला नाही भारतातला एकमेव पक्ष असा आहे की त्यांनी फक्त आश्वासन नाही दिलं तर त्यांनी महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं काम केलं. मला सांगा, आता किती दिवस झाले आपण सगळे ऐकतोय, भारतीय जुमला पार्टीने आपल्याला नवीन जुमला दिलाय आरक्षणाचा. मग आरक्षण मिळालं का? तो कोरा चेक आहे, त्याच्यावर तारीख नाही, त्याच्यावर किंमत नाही, कधीतरी भविष्यात देऊ आम्ही. तो येत्या लोकसभेच्या इलेक्शनचा जुमला. पण आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला तेहतीस टक्के आरक्षण दिलं, त्या आरक्षणाच्या जीवावरती आम्ही आज सरपंच झालो, ग्रामपंचायतला सरपंच होऊन पंचायत समितीला सभापती होऊ शकतोय, आज जिल्हा परिषदला सभापती अध्यक्ष होऊ शकतोय. देण आहे ना साहेबांची. बरं, फक्त आरक्षण दिलं आणि महिलांचं सक्षमीकरण झालं असं का? असंही नाही. मग तुम्हाला सीमेवरती संरक्षण दलामध्ये तुम्हाला आरक्षण देऊन माझ्या माता भगिनी ह्या सक्षम आहेत, त्या लढू शकतात म्हणून त्यांना तिथेही आरक्षण दिलं. मग त्याच्यानंतर माझ्या माता भगिनींना बरेचदा आपल्या अशा अडचणी असतात की लग्न होऊन गेल्यानंतर काही वाईट प्रसंग जर आपल्या घरावरती झाला किंवा एखाद्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि आपल्यावरती अशी परिस्थिती येते की आता काय करायचं, अशाही परिस्थितीमध्ये माझ्या माता भगिनीला एकटं वाटू नये म्हणून तिला वडिलांच्या संपत्तीमध्ये पन्नास टक्के अधिकार देण्याचा निर्णय ना आदरणीय पवार साहेबांनी दिला. खरं सांगा, ज्या ज्या माता भगिनींच्या वरती परिस्थिती आली ना त्यांना माहिती आहे हा निर्णय खूप महत्वाचा आहे.
आपण पन्नास टक्के नाही घेणार, कारण आपल्या माता भगिनींना सोडायची सवय असते. जाऊ दे, आई वडिलांचं आहे मला नकोय, भावाला लागणार आहे मला नकोय, याला लागतंय त्याला नकोय, पण ज्याच्यावर फार वाईट वेळ आली आहे ना, तेवढं तर अधिकाराने थोडंफार मिळतं की नाही, त्याच्यावरही आपण करतो, आपण जगू शकतो. पण हा आधार आहे ना, हा खूप महत्वाचा आहे. ज्या वेळेस वाईट काळ येतो ना, त्यावेळेस सगळे उभे नाही राहत. वाईट काळ आला की लोक चालती होतात. त्याचं उत्तम उदाहरण तुम्ही आता सगळे महाराष्ट्रात बघितलं असेल. जरा सत्ता इकडची तिकडे गेली तर सगळे तिकडे जायला लागले, लागले की नाही? का हो कविता ताई, सत्तेसाठी गेलेत ना, म्हणजे थोडे दिवस सत्ता नव्हती म्हणून तिकडे लगेच जायचं. इकडे सत्ता आली ना, काळजी करू नका. ज्या दिवशी तुम्ही सत्ता बदल कराल नाही आणि इकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता येईल ना, सगळे तिकडचे इकडे येतील. ही सगळी गर्दी तिकडे गेलेली ना, इकडे येणार आहे. कारण तुम्ही निष्ठावंत सगळे इथे आहात. आणि आम्ही का बोलू शकतोय, कारण तुमच्यासारख्या सगळ्या निष्ठावंत महिला आज पवार साहेबांच्या पाठीशी आहेत म्हणून आम्ही हे बोलू शकतो. आणि खरंच मला तुमचा प्रचंड असा अभिमान आहे की तुम्ही सत्तेच्या लालसेपोटी गेला नाही. तुम्हाला रोजच्या किती आश्वासनं येत असतील त्याही आश्वासनांना बळी पडला नाही आणि पक्षाची विचारधारा आणि आदरणीय पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वावर जो पक्ष काम करतोय ना, जो महिलांसाठी काम करतोय, त्या पक्षाच्या तुम्ही सगळे पाठीशी उभं राहिलात म्हणून मला अभिमान आहे. आणि सोपं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.